बावीस जानेवारीला होणाऱ्या राम मंदिर लोकार्पण सोहळ्याच्या निमंत्रणावरनं राज्यात राजकारण तापलेलं आहे. आता उद्धव Thackeray, राज Thackeray ंसह शरद Pawar आंना या सोहळ्याचं निमंत्रण मिळणार आहे. मात्र हे निमंत्रण त्यांना कुरिअरनं पाठवण्यात आलंय. या सोहळ्याच्या निमंत्रणाचा मुंबईमध्ये व्हीव्हीआयपी यादीनुसार राष्ट्रीय स्वयंसेवक संघ त्यासोबत विश्व हिंदू परिषदेकडून अनेकांना निवासस्थानी जाऊन निमंत्रण दिलं जात आहे. मात्र Thackeray बंधू, शरद Pawar, प्रकाश आंबेडकर, रामदास आठवले यांना निमंत्रण कुरिअरद्वारे पाठवण्यात येणार आहे. यावरनं वाद होण्याची चिन्ह आहेत. चेतन सावंत आपल्याला अपडेट देत आहेत. चेतन, आधी निमंत्रण मिळणार की नाही यावरनं चर्चा होता आणि आता निमंत्रण कुरिअरने पाठवलं यावरनं वाद होऊ शकतात.
नम्रता, खरं तर आपण पाहिलं असेल की शिवसेना Thackeray ंच्या शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव Thackeray यांना निमंत्रण आलं की नाही यावरून खरं दोन ते तीन दिवस वाद निर्माण झाले होते. आपण प्रतिक्रिया देखील पाहिल्या होत्या. मात्र आज सकाळपासून एक बातमी चालते आहे, ती म्हणजे अशी होती की जे काही पक्षप्रमुख आहेत, महाराष्ट्र राज्य असेल किंवा इतर राज्यातील असतील, या पक्षप्रमुखांना कुरिअरद्वारे निमंत्रण जाणार आहे. तर जे काही व्ही I P असतील किंवा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री असतील यांना या सोहळ्यासाठी एक व्ही I P यादी केली आहे आणि या यादीनुसार विश्व हिंदू परिषदेकडून निवा विश्व हिंदू परिषद असेल किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल यांना देखील हे जे निमंत्रण आहे त्यांच्या निवासस्थानी जाऊन देणार आहे. मात्र आपण दुसरीकडे पाहिलं तर यांना जर निवासस्थानी जाऊन निमंत्रण दिलं जात आहे तर राज्यातील इतर पक्षप्रमुख आहेत त्यांना मात्र कुरिअरनी निमंत्रण दिलं जात आहे.
हो
खरं तर निमंत्रणावरून जे राजकारण सुरू होतं हे खऱ्या अर्थाने आता सुरू झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण की यापूर्वी आपण पाहत होतो की निमंत्रण कोणाकोणाला भेटणार, मात्र आता आपण पाहतोय की निमंत्रण नेमकं कसं भेटणार. काहींना जर व्हेरी व्ही I P यादी आपण पाहिली तर या यादीत उद्धव Thackeray बसत नाही का, हा एक प्रश्न आता मोठा पडलेला आहे सगळ्यांना. कारण जे कुरिअरनी जे ज्यांना निमंत्रण येणार आहे त्यामध्ये खरं तर मनसे पक्षप्रमुख राज Thackeray ंचं नाव असेल, Thackeray ंच्या शिवसेनेचे उद्धव Thackeray असतील, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद Pawar असतील.
हो हो अगदी. आणि त्यांना हे निमंत्रण मिळाल्यानंतर सुद्धा आता हे कुरिअरवरनं निमंत्रण पाठवण्यावरनं मानापमान नाट्य रंगतं का हे सुद्धा बघावं लागेल. चेतन, धन्यवाद.